<laughs> आयडेंटिटी ना, आयडेंटिटी आम्ही तिथे ठेवली होती. आणि
आयोडीन.
आयडेंटिटी ना मंत्रालय तिकडे द्या तिकडे आयडेंटिटी
अच्छा, सोबत आणली तुम्ही?
मी ठेवली.
अच्छा. ऋषीने सोबत आणली का?
आली, सोबत आली.
ते बरं आहे ना, आपल्याला पुढच्या वेळेस डबल जाता येईल.
नाही नाही चालत.
चालत नाही का?
हम्म.
नाही, द्यायला लागतं ते होते रजिस्टर असतं आपल्या ॲपवर.
आपल्याला रजिस्टर ते.
ऋषी काय होत नाही ते हजारो कोटी रुपये गायब करतात. आपण एक I card गायब केलं तर काही होणार नाही. समुद्रातला एक थेंब.
काय गायब नाही केलं, चुकून राहिलं तर. तर मला मला आपल्याला सांगायचं नाही, आता जे अवघड काम झालं ते.
<laughs>
आनंद जास्त झाला ना, आनंद जास्त झाला ना, त्यामुळे झालं.
हा. हा, बरोबर.
भावाने खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं, म्हणजे स्टार्ट टू एंड. मला वाटतं टोटल एक अधिकाऱ्यांची असते ती अधिकाऱ्यासोबत टोटली 36 मिनिट ऋषीने त्या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन साहेबांना केलं आणि साहेब ऐकण्यामध्ये खूप चांगली योजना आहे आणि हे कशा पद्धतीने करता येईल किंवा याला कशा पद्धतीने मदत वाढत येईल हे पण आयडिया किंवा हे पण त्या ठिकाणी साहेबांच्या मुखातून वाक्य चांगलं बाहेर पडलं.
हा.
एक धोरणात्मक बाब म्हणून,
बाबा एक हा धोरणात्मक बाब म्हणून आपण तो निर्णय घेऊ शकतो, परंतु जर नियम कायदे कानून लावतो म्हटलं तर ते काय होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे एकंदरीत.
धोरणात्मक बाब म्हणून हे मंत्री विषय संपून जाईल आणि 100% कुठे मार्गस्थ लागेल. ही बाब अशाही पद्धतीची भूमिका एक एकंदरीत बघायला भेटली सर.
बाबा काल अभिलाल दादा देवरे यांनी सुद्धा काल उपोषण
हो, 2 दिवस अगोदर.
हा. अभिलाल दादा ऑल इंडिया मल्हार सेनेचे अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांचं उपोषण त्या ठिकाणी सुटलेलं आहे, याबद्दल आपली प्रतिक्रिया बाबा.
छान झालं.
बाबा एक प्रशिक्षणार्थीचा प्रश्न आहे शरद तिडके यांचा, घेऊ का?
होणार.
हा.
उपोषण कोणी देखील आता बाकीच्या गोष्टी करण्याच्या भानगडीत पडू नका, कारण काय आहे की
हा, बरोबर. बरोबर.
सरकारला एक शांत आणि संयम पद्धतीने.
हॅलो बाबा, आवाज येतो माझा? हॅलो. बाबा, आवाज येतो? हॅलो. हॅलो. बाबा, आवाज येतो माझा? बाबा, शरद तिडके म्हणतात की म्हणजे जसं उदय सामंत आपल्याला 8 दिवसाची वेळ दिलेली होती. हा, 8 दिवसाचा वेळ दिलेला होता, परंतु त्या 8 दिवसामध्ये ते प्रशासकीय बैठक ही घडून आली नाही. आता त्याच्यामुळे त्यांच्यावरती विश्वास आपण किती ठेवावा असा त्यांचा प्रश्न आहे, शरद तिडके सरांचा. बाबा, एक एक मिनिट हा, एक मिनिट. हॅलो. एक मिनिट बाबा. हॅलो. बाबांचा त्या ठिकाणी आपल्याला आवाज कटतोय थोडासा. माझा आवाज येतो का तुम्हाला? हॅलो. तर बाबा बघा, 2-3 गोष्टी बाबांनी त्या ठिकाणी स्पष्ट क्लिअर केलेल्या आहेत. एक म्हणजे की 23, 24, 25 सप्टेंबर मध्ये एक आपली बैठक त्या ठिकाणी लागू शकते. दुसरी म्हणजे धोरणात्मक निर्णय होऊ शकतो. ठीक आहे. म्हणजे जो मुद्दा क्रमांक 4.5 होता तो त्याच्या अनुषंगाने आपला काही हा बाबा बाबा.
प्रशांत.